कर्नाटकातील लिंगायत महासभेच्या ठरावाचा सोलापुरातील लिंगायत समाज बांधवांनी निषेध नोंदवत कुटील कारस्थान हाणून पाडण्याचा इशारा दिला.
जनगणनेत धर्माच्या रकान्यात हिंदूऐवजी वीरशैव अथवा लिंगायत असा उल्लेख करावा या अखिल भारतीय वीरशैव लिंगायत महासभेच्या दावणगिरीत झालेल्या ठरावाचा सोलापुरातील लिंगायत समाज बांधवांनी निषेध नोंदवला. भारतीय घटनेनं मान्य केलेल्या धर्माच्या यादीत वीरशैव किंवा लिंगायत अशा स्वरूपाच्या समुदायांचा वेगळा धर्म म्हणून उल्लेख नाही. तसंच भारतीय राज्यघटनेत स्वतंत्र धर्माला जन्माला घालण्याची किंवा कोणता तरी धर्म तोडण्याची तरतूद देखील नाही. त्यामुळे धर्माच्या रकान्यात तसा स्वतंत्र धर्म म्हणून उल्लेख करणं किंवा करायला सांगणं हे भारतीय राज्यघटनेच्या विरुद्ध वागायला सांगण्यासारखं असल्याचं मत नोंदवत यावेळी समाज बांधवांनी या ठरावाचा निषेध नोंदवला. या प्रसंगी विजय बिराजदार, मल्लिकार्जुन पाटील, नीता स्वामी, गायत्री स्वामी, अश्विनी कल्लीमठ, ललिता हिरेमठ, शिवानंद सावळगी, सिद्धारूढ हिटनळी, दीपक गदगे, सिद्धाराम रामशेट्टी, चिदानंद मुस्तारे, चन्नवीर चिट्टे, राम शेट्टी, राजेश नीला, नागेश बडदाळ, आनंद दुलंगे, श्रीमंत मेरू, गंगाधर गवसने, प्रवीण दर्गो पाटील, मल्लीनाथ हिरेमठ, शिवराज झुंजे, सागर आतनुरे, महादेव नवंकर, राजू बबलादी, सचिन विभोते, गजानन धरणे, योगीराज भोगडे, उदय पाटील, राहुल पावले, चेतन लिगाडे आदींची उपस्थिती होती.
एकदा भक्तलिंग हर बोला सिद्धेश्वर महाराज की जय. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. हिंदू है भाई, हिंदू है.
धर्माच्या कॉलममध्ये जात ही तुम्ही वीरशैव किंवा धर्म म्हणून तुम्ही वीरशैव किंवा लिंगायत असा उल्लेख करा, अशा पद्धतीचा जो ठराव आमच्या हिंदू विरोधी ठराव तिथं जो झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व हिंदू बांधवी इथं जमलेलो आहोत. दावणगिरीमध्ये झालेला ठराव हा संपूर्णतः हिंदूंवरती अन्याय करणारा व हिंदू धर्मासाठी कलंक लावणारा असा एक ठराव तिथं पारित केला गेलेला आहे. या ठरावाचा जेवढा निषेध आम्ही हिंदू बांधव आणि हिंदू वीरशैव लिंगायत हे मूळ वीरशैव परंपरेचे हिंदूचे एक उपशाखा असलेले एक आमचे हा संप्रदाय आहे. या संप्रदायाला हिंदूंपासून व आमचा जो बुद्धिभेद करण्याचा जो हा प्रयत्न चालू आहे त्याचा या मंचच्या वतीनं, समस्त सोलापूरकरांच्या वतीनं व समस्त हिंदू वीरशैव लिंगायत मंचच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध करीत आहोत.